राजकीय करतो आपण, थोडंसंच बोलूया आणि संपूया हे सगळं. वागणुकीला जास्त महत्व आहे, नीतिमत्तेला सुद्धा महत्व आहे आणि उभ्या महाराष्ट्रात आपण नीतिधैर्यानं नीतिमत्तेच्याच आधारे ही निवडणूक लढलो, या तिळमंत्र तिळमात्र सुद्धा शंका घेण्याचं कारण नाही. तुम्ही तुम्ही जर सर्वजण साक्षीला आहात या सगळ्या प्रक्रियेला. जेव्हा निवडणूक आणि पैशाचं गुणोत्तर शंभर टक्के पैशाचा महापूर रात्री वाहिला असं म्हणतात, पण ज्या वेळेस मी गावाखेड्यात जात होतो, ज्या उत्साहानं लोक मला भेटत होती, माझ्या मते ते पैशाला हरवत होती असं मला वाटत होतं. ज्या ज्या पद्धतीनं त्यांनी पुढे होऊन या सगळ्या गोष्टी केल्या त्यासाठी नीतिधैर्य लागतं, तेवढं धाडस लागतं आणि तेही या युगात. फार मोठी लढाई आहे असं म्हटलं गेलं, पण तुम्ही तिला फार छोटी लढाई करून टाकली. विजय पराजयाच्या पलीकडं आत्मपरीक्षण या व्यवस्थेला या निवडणुकीने निश्चित करावं लागेल, हे मात्र या ठिकाणी सांगतो. मी ज्या ज्याही राजनीतिक धुरंधर लोकांना येताना जाताना भेटलो, त्यांनी एकच म्हटलं, लोकशाही तुम्ही जिवंत ठेवली म्हटलं. सरकारी अधिकाऱ्यांनी बोललं की नाही, आजही लोक जिवंत आहेत, नेता सुद्धा जिवंत असला पाहिजे. या नेता जिवंत असला पाहिजे या प्रक्रियेला काही काळ जातो, पण त्याचा जिवंतपणा समाजाच्या विकासाचं पहिलं पाऊल हे लक्षात असू द्या. ज्यानं कोणाही मला विचारलं तुमच्याकडे किती पैसे आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची ही वेळ आहे. राजकारण आणि निवडणुका आणि त्यातनं पैसा हे नातं लागल्यामुळं शेवटचा माणूस दुःखी आहे हे मात्र मी या ठिकाणी सांगू शकतो. त्या या प्रक्रियेमध्ये या प्रक्रियेमध्ये दोन मिनिटं, या राजकीय प्रक्रियेमध्ये लोक का नाराज आहेत त्याचं भास्करराव पेरे पाटलांच्या वाक्यात उत्तर आहे. तुमचं दुःख मी सांगायचं, मतं मिळवायची आणि मी सुखात राहायचं. सुख आणि दुःखाच्या या प्रक्रियेमध्ये तुम्ही दुःखीच आहात आणि मी सुखी व्हायचं, यामुळे लोक नाराज आहेत. लोकांचा विकास नाही झाला वगैरे याच्यामुळे नाही नाराज आहे. तुमचा विकास नाही झाला हे मी सांगायचं आणि मी त्या ठिकाणी यायचं आणि माझा विकास करून घ्यायचा, यामुळे लोक नाराज आहेत. छत्रपतींच्या काळात लोकांच्या घरामध्ये नळाचं पाणी प्यायला नव्हतं जात, घरामध्ये लाईट नव्हती, तरी देखील लोक छत्रपतींच्या वरती किंवा तत्कालीन त्या राजसत्तेवरती प्रचंड खुश असायचे, कारण राजसत्तेनं लोकांकडून काय हिसकावून घेतलं आणि लोकांना काय दिलं यामध्ये सुख आहे. एक मात्र निश्चित सांगेन, या तुमच्या शक्तिदायी प्रवासानं आत्मविश्वास दुणावला. निवडणुकीचा जय पराजय हा लोकशक्तीचा विषय आहे. चांदवड देवळा या तीन लाख सात हजार मतदारांमध्ये किती मतदान झालं ही आकडेवारी, पण असं म्हटलं जातं पुण्या मुंबईहून मतदार आला तो फक्त गणेश निंबाळकर आणि प्रहारसाठी आला. कितीतरी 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 लष्कराचे जवान त्यांनी फोन करून सांगितलं, कितीतरी लष्कराचे जवान आहेत त्यांनी फोन करून सांगितलं आमचं मतदान तुम्हालाच आहे आणि आमच्या कुटुंबियांचं, आमच्या असलेल्या नातेवाईकांचं मतदान तुम्हाला आहे. बाहेर असलेल्या कॉर्पोरेट कंपनीमधले लोक कोणी येत नव्हते. आज वाजगावला संदीप आहेर नावाच्या एका मोठ्या कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये असलेल्या माणसाची माता सकाळी वारली, दोन वाजता अंत्यविधी झाला आणि त्यानं तीन वाजता सगळ्या कुटुंबाला मतदानाला नेलं. तो आणि फक्त प्रहारसाठी गेलो. वाजगाव खर्डे येथील ही घटना आहे. संदीप देवरे त्यांचं नाव आहे. या गोष्टी माझ्या मते जय पराजयाच्या पलीकडच्या आहे. त्या ज्या गावातली जी चांगली माणसं आहेत, जी तिकडे बसलेली आहेत, त्यांना वाटतं गावातला तो माणूस सुधारला पाहिजे, शेवटच्या माणसाला न्याय मिळाला. त्यांनी कष्टानं, त्या लोकांना वाटतं की कष्टानं सगळी पुढे आली पाहिजे. त्या प्रक्रियेतला माणसाला आपण मतदानासाठी घरी आणू शकलो, माझ्या मते हा सुद्धा विजय आहे आपला. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये वेगळा आहे. वडनेरकडे ज्यावेळेस बघायचं तर छोट्या गावातल्या माणसाने येऊन वडनेरमध्ये वचवच नाही करायची. नाही, हेच चित्र आहे ना? तसं नाही, तसं नाही, माझं ऐकून घ्या. वडनेरमध्ये गेलात तर बुवा एकदम लगेच वडनेर तुम्हाला स्वीकारेल असं नाही, पण गणेश तिडकेनं प्रवास सुरू केला आणि बाकीची नावं घ्यायला लागलो तर दोन तास लागतील एवढी नावं मला कळली. माझ्या कांद्याच्या आंदोलनात माझ्या कांद्याच्या आंदोलनात द्राक्षाचा शेतकरी सहभागी होतो, तो द्राक्षाचा शेतकरी कांद्याच्या आंदोलनात सहभागी होतो. हे शेतकऱ्याच्या दृष्टीने नवीन कॉम्बिनेशन जन्माला आलं पाहिजे. कांदा आणि द्राक्षच नाही तर कांदा आणि कापूस सुद्धा एकत्र आला पाहिजे, तर खरी आपली ताकद कळेल. आज वडनेरकरांनी ह्या पद्धतीने स्वीकारलं. मी मनापासून तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी आज जिकडे जिकडेही फिरत होतो फक्त एवढेच सांगत होतो, वडनेरचा अंदाज फार स्ट्रॉंग आहे तुमचा. मला प्रत्येक जण उमराण्यात ते सांगत होते, तळेगावात सांगत होते, मधल्या चांदवडाच्या आसपास सांगत होते, वडाळीत आल्यावर तेच सांगितलं, वडनेर आल्यावर पाहिलं. शब्द नाही आहेत या गोष्टी.